पवारसाहेब आणि भुजबळ साहेब ही मोठी लोक आहेत, त्यांच्याविषयी आपण बोलणे किंवा प्रतिक्रिया देणे योग्य होणार नाही. मात्र येथील शेतकरी नागरिक आरक्षणाचा प्रश्न लोकांना न्याय मिळाला पाहिजे हीच आपली अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंढरपुरात दिली. तसेच आज काँग्रेस कार्यकर्त्यांकडून नाना पटोले यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची विना घालण्यात आली. याबाबतही नाना पटोले यांनी उत्तर देताना आपल्या नशिबात असेल तर मिळेल, पण मी चांगला महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न करत आहे, असे उत्तर त्यांनी दिले. राहुल गांधी हे पंढरपूरला येणार होते, मात्र आता गर्दीमुळे शक्य होणार नाही. येथे आल्यावर वारकऱ्यांना त्रास होईल, मात्र महाराष्ट्रात आल्यावर राहुल गांधी निश्चितच विठ्ठलाच्या चरणावर आशीर्वाद घ्यायला येतील.
खरं तर आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या संतांनी जे वारीचा संदेश आपल्याला दिला आणि वर्षानुवर्ष ही वारी चालते आहे, याच्यामध्ये गरीब श्रीमंत कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हा भेदभाव न करता हजारो किलोमीटर वारी वारकरी करतात आणि त्याच्यामध्ये कुठलाही जात पात भेदभाव नसतं. तो कुठल्या गावचा आहे कुठल्या जातीचा हे पण त्या वारीमध्ये कोणाला माहिती नसतं. आपल्या डोक्यावर तिखट मीठ घेऊन पीठ घेऊन वारीला लोकं निघतात आणि ते आपण प्रथा पाहतो आहे. तर या वारीपासूनच सरकारने की सरकारच्या लोकांनी शिकण्यासारखं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद निर्माण केला, तो सरकारचं योगदान आहे त्याच्यामध्ये. केंद्रात राज्यात त्यांचं बहुमताचं सरकार आहे, यांना ते मार्ग काढता आला असता पण ते मार्ग काढू शकले नाही. राहिला मूळ मुद्दा असा की ज्यांना राज्य पेटवायचंच आहे तर ते पेटवणारच आहेत, तर ती पेटवणारी लोकं सत्तेमध्ये बसलेलीच होती. एक दुसरं, मार्ग निघू शकतो पण मार्ग काढायचा नाही, इच्छाशक्ती नाही. दोन हजार चौदामध्ये फडणवीसांनी सांगितलं की आम्हाला केंद्रात आणि राज्यात सत्ता द्या, म्हणजे आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, हलब्यांना आरक्षण देऊ, अशा त्यांनी भीमगर्जना केल्या. मग दहा वर्षात त्यांची सत्ता होती, का नाही दिलं? त्याच्यामुळे सत्तेही पक्षातले कोण पण काही बोलतात त्याच्यावर फार काही जाऊ नका, कारण की मूळ प्रश्न आहे. मी आज इथं आलो, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना याच्या केली की आज माझा शेतकरी सुखवला पाहिजे. सातत्यानं त्याला आत्महत्या च्या सामोरं जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत.
नापिकी सातत्यानं, कर्जाचं डोंगर, ही सगळी परिस्थिती, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, गरीब माणूस पुन्हा गरीब होत चालला, राज्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज लादल्यामुळे महागाई मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे या सगळ्या संकटातून माझ्या महाराष्ट्राला बाहेर काढा आणि माझा महाराष्ट्र एकोप्यानं नांदावा आणि माझ्या महाराष्ट्रातलं सगळं दुःख निराकरण करावं ही प्रार्थना मी पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे. गांधीजींना आम्ही या वारीमध्ये येण्याची विनंती केलेली होती, ते बाहेर होते त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. आता त्यांचं यायचं, पण आता या गर्दीमध्ये येणं त्याच्यामुळे उलटं वारीमध्येच सगळे प्रॉब्लेम होणार. पण ज्यावेळेस ते महाराष्ट्रात येतील त्यावेळेस पांडुरंगाच्या चरणी ते येतील, आशीर्वाद घेतील, असं होईल. कारण की आत्ता येणं म्हणजे या गर्दीमध्ये, कारण की कालच पाहिलं आपण की इथल्या व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री इथं आलेत आणि किती लोकांना त्रास झाला ते आपण पाहिलेलंच आहे. इथले बिचारे छोटे मोठे लोक, गरीब लोक काही बांगड्या घेऊन कुठं काही घेऊन बसलेले, त्यांचे सगळे दुकानं तोडून टाकलीत. पांडुरंग तिकडेच आहे, मुख्यमंत्र्याला ते दिसला नाही, तो आता तो त्यांचा भाग आहे. पण काल काय झालं इथं तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळे इथं व्ही आय पी लोकांनी जास्त यावं, त्यांच्या गाड्या इकडे याव्यात आणि वारकरी बिचारे पैदल यावेत, हे काही बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे आम्हीच त्या याच्यामध्ये राहुलजींना सांगितलं की नंतर तुम्ही जेव्हा महाराष्ट्रात याल त्यावेळेस इथं दर्शनाला या.
अजित पवारां अजित पवार
मला विना मला विना इथल्या कार्यकर्त्यांनी हातात दिलेला आहे, फेटा पण त्यांनीच बांधून दिलेला आहे.
भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांची इच्छा आहे.
बघा, असं आहे की मी विलासराव देशमुख साहेबांचा शिष्य आहे. ते सांगायचे की वेळेच्या आणि नशिबाच्या जास्त काही मिळत नाही, माझ्या नशिबात असेल तर जे व्हायचं ते होईल, पण मला माझा महाराष्ट्र जो आज पेटतो आहे तो महाराष्ट्र मला शांत करायचा आहे. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील साहेब, विलासराव देशमुख साहेबातल्या काळातला जो महाराष्ट्र आहे तो पुन्हा आम्हाला उभा करायचा आहे. आज महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीचं कर्ज राज्याच्या सरकारने करून ठेवलेलं आहे. राज्यातले उद्योग सगळे गुजरातमध्ये पाठवलेले आहे आणि गु गुजरातचा ड्रग मुंद्रा पोर्टवरून महाराष्ट्रात आणून आमच्या नवीन पिढीला बर्बाद केलं जाते आहे. त्यामुळे मला चिंता ती आहे आणि म्हणून देवाच्या चरणी मी हेच प्रार्थना करतो, जे काही मिळेल त्याला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेसाठी, माझी लढाई जनतेसाठी राहिलेली आहे, माझी लढाई खुर्चीची राहिलेली नाही. आणि त्यामुळे मी या पवित्र भूमीवर आज पुन्हा तेच सांगतो की माझी लढाई खुर्चीची नाही, माझी लढाई महाराष्ट्राच्या विकासाची आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताची आहे आणि ती लढत राहील. आता भुजबळ साहेब, पवार साहेब हे मोठी लोक आहेत, त्यांच्याबद्दल जास्त बोलणं बरोबर नाही. त्यामुळे त्या विषयापेक्षा आज महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्रातला तरुण, महाराष्ट्रात चाल चाललेला वाद, ओबीसी मराठा, हे सगळे वाद आणि इथल्या लोकांना न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे. त्यामुळे मी मोठ्या लोकांबद्दलची कुठली प्रतिक्रिया द्यावं हे बरोबर नाही.
सत्ताधारी आहेत भुजबळ साहेब, तेच म्हणतायत की महाराष्ट्र पेटत आहे, तो वाद मिटावा.
महाराष्ट्राचं सरकार हे प्रत्येक गोष्टीवर अपयशी ठरलेलं आहे. हे आम्ही जेव्हा म्हणत होतो तर आमचा आरोप होता असं तुम्ही म्हणत होतात. आता हा आरोप नाही, हे वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे भाजप प्रणित जे सरकार आहे हे सत्ता चालवण्याच्या लायकीचे नाहीत असं राज्याच्या मंत्रिमंडळातले सिनियर मंत्री ज्या पद्धतीनं आज त्यांचे का कार्यक्रम झालेले आहेत, तर त्याचा उद्देशच तो आहे की हे सरकार लायकीचं राहिलेलं नाही आणि हे सरकार महाराष्ट्र शांत करू शकत नाही, महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकत नाही. म्हणून भुजबळ साहेब पवार साहेबाकडे गेले असतील असं म्हणून आमच्याजवळ आहे.
त्याचं
मी मागच्या काळातही सांगितलं की तुम्हाला नसेल जमत तर आम्ही करतो. आणि केंद्रातल्या सरकारमध्ये आम्ही त्यावेळेस आमचं जेव्हा निवडणुका लोकसभेत चालू होत्या त्यावेळेस राहुल गांधीजींनी सांगितलं की जातीनिहाय जनगणना, सेन्सेस हा आमचा पहिला बेसिक आहे. सेन्सेसच्या नंतर हे सगळे प्रश्न निघू शकतात. पण नरेंद्र मोदी सांगतात की आम्हाला करायचंच नाही, त्यामुळे हा हा वाद संपणारच नाही. त्यामुळे या वादाला खऱ्या अर्थानं सरकारच पेट्रोल टाकत आहे अशी परिस्थिती आपण पाहतो आहे. आणि यांनी दोन हजार चौदामध्ये फडणवीसांनी सांगितलेलं होतं की आम्ही या मराठ्यांना आरक्षण देतो, द्या त्यांना कसं द्यायचं आहे तर तो त्यांचा आणि सत्ता आहे त्यांच्याजवळ आता असुरी बहुमत आहे.
म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आणि हे प्रश्न एकाच ह्याच्यामुळे सुटतील जेव्हा तुम्ही
आम्ही तुम्हाला सांगतो की हा सगळा मार्ग निघू शकतो,
हां
पण मार्ग सोडवण्याची इच्छाशक्ती सरकारमध्ये नाही. यांना महाराष्ट्र पेटवत ठेवून राजकारण करायचं आहे, त्याच्यामुळे यांचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माझ्याबरोबरच आहेत ते, तुम्हाला कोणी सांगितलं ते बाहेर आहेत?
म्हणजे म्हणजे पहिल्यापासून होतेच.
आता प्रणितीताईंच्या निवडणुकीमध्ये <coughs> ते आमच्यासोबतच होते. अहो, हे परिवार माझा परिवार आहे. नाना भालके माझे मित्र होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे भालके परिवाराचं हा नेहमी नाना पटोले बरोबर राहील आणि काँग्रेस बरोबर राहील.
विधानसभा उमेदवारी म्हणजे नक्की आहे.
मी या तिकीटचं आज काही बोलत नाही.
Video reporter Pandurang Gurav, K T V news, Pandharpur. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.